आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये अनेक विकासपूर्वक कामे होणार असून यामध्ये रिंग रोड तसेच रस्ते, हवाई आणि रेल्वे सुविधांमध्ये भर पडणार आहे. नाशिकच्या बांधकाम व्यावसायिक यांची प्रतिमा देशभरात चांगली असून शहर विकास तसेच अनेक सामाजिक कार्यात क्रेडाईचे योगदान मोलाचे असल्याचा सूर राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ व जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी काढलाय. ते क्रेडाई nashik मेट्रो आयोजित नमः nashik प्रॉपर्टीचा महाकुंभ या प्रदर्शनाचं उद्घाटन प्रसंगी बोलत होते.
असं आहे की आम्ही नेहमी सांगतो की मुंबई पुण्यानंतर जे आहे नेक्स्ट डेस्टिनेशन nashik आहे आणि खरं आहे. मुंबई pune, pune nashik आणि पुणे मुंबई हा ट्रायंगल आहे, त्रिकोण. आणि प्रत्येक या तिन्ही शहराचं एक काही वैशिष्ट्य आहे. आम्ही nashik तर पहिल्यापासूनच जे आहे मंत्रभूमी म्हणून, रामभूमी म्हणून प्रसिद्ध आहे, हवामानासाठी प्रसिद्ध आहे. आपण पाहिले की इथे ब्रिटिशांनी सुद्धा सॅनिटोरियम्स वगैरे उघड, मोठं लष्करी तळ सुद्धा आपल्याकडे आहे. त्याला आणखीन जरा थोडासा त्या नाशिकमध्ये काही विकास कामाची आवश्यकता होती. गेल्या काही वर्षामध्ये ती सुद्धा आपण पूर्ण केली. मुंबई nashik रस्ता असेल, nashik पुणा, nashik धुळे फ्लायओव्हर्स असतील, फिजिकल ट्रॉली असेल, बोट क्लब असेल, एअरपोर्ट आहे, अशा अनेक गोष्टी ज्या ज्या हव्या आहेत त्या त्या आपण केलेल्या आहेत. आपण पाहिलं करोनाच्या वेळेला सुद्धा मुंबईतले अनेक लोक जे आहेत ते नाशिकला प्राधान्य देत होते. एक चांगली हवा आणि प्रकृती चांगली राहावी म्हणून मुंबईचे अनेक लोक सेकंड होम म्हणून नाशिकला आजही प्राथमिकता देतात. आणि नाशिकमध्ये आपण पाहतो की हे जे काही विकासक आहे त्यांनी अतिशय उत्तमरित्या वेगवेगळ्या प्रकारच्या चांगल्या इमारती बांधलेल्या आहेत. म्हणजे मुंबईसारख्या इमारती बांधलेल्या, मुंबईपेक्षा चांगल्या इमारती बांधलेल्या. म्हणजे कुठे स्विमिंग पूल्स आहेत, कुठे स्पा आहेत, कुठे काय कुठे काय, वेगवेगळे. मुंबईपेक्षा स्वस्त सुद्धा आहे. आणि आता आपण पाहतो की समृद्धी मार्गामुळे सुद्धा मुंबई nashik 2.5 ते 3 तासामध्ये येणार. आता तेवढं तर गोरेगाव पासून जर बोरीबंदरला जायचं असेल किंवा फोर्टमध्ये जायचं असेल मुंबईला, त्यापेक्षा जास्त वेळ लागतो आपल्याला, तेवढ्या वेळामध्ये आपण इथे येतो. त्यामुळे लोकांचं लक्ष नाशिककडे आहे. सुदैवानं काही एखाद दुसरी घटना घडत असेल, परंतु ओव्हरऑल जे आहे तिथले विकासक, तिथले आर्किटेक्ट, इथले सगळे जे काही आहेत, एकच गोष्ट नाही, अनेक गोष्टींची आवश्यकता असेल. जर चांगली इमारत बनवायची असेल, लँडस्केपर्स पासून अनेक गोष्टींची आवश्यकता असेल, त्या सगळ्यांचा मेळ बरोबर जमला तर परमेश्वराने क्लायमेट ते हवा तर आपल्याला दिलेलीच आहे. त्यामुळे जे फार लोकांचं एक अट्रॅक्शन जास्त आहे आणि हे वाढलं पाहिजे, याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे.
सर्वप्रथम मी नाशिककरांना तुमच्या माध्यमातून आवाहन करतो का क्रीडाई nashik मेट्रो पुन्हा एकदा सालाबाद प्रमाणे प्रॉपर्टीचा महाकुंभ घेऊन आलेला आहे. 14 ते 18 ऑगस्ट ठक्कर डोम येथे हा प्रॉपर्टी एक्सपो भरण्यात आलेला आहे. मी नाशिककरांना तुमच्या माध्यमातून विनंती करतो की त्यांनी या एक्सपोला भेट द्यावी. या एक्सपोचा आज उद्घाटन आपल्या Maharashtra राज्याचे सिनियर मंत्री आपले भुजबळ साहेब, छगनरावजी भुजबळ साहेब, तसेच सिनियर मंत्री श्री गिरीश महाजनजी यांच्या हस्ते आज इथे करण्यात आलेला आहे. आम्हाला खूपच या गोष्टीचा गर्व आहे की nashik क्रीडा nashik मेट्रोच्या प्लॅटफॉर्मवर मला वाटतं बरेच वर्षानंतर दोन मंत्री एकत्र येऊन असा प्रॉपर्टीचा महाकुंभाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते आज झालेलं आहे. तर नाशिककरांना विनंती, 14 ते 18 ऑगस्ट ठक्कर डोम इथे भरण्यात आलेल्या या प्रदर्शनाचं जास्तीत जास्त उपयोग आणि लाभ घ्यावा. इथे येऊन काय नाशिकमध्ये नवीन स्कायलाईन कशी तयार होत आहे याचं हे बघण्यासाठी तुम्ही जरूर यावं. इथे 15 लाखापासून 5 कोटीपर्यंतचे प्रॉपर्टीचे ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल आहेत. रेसिडेन्शियल, कमर्शियल, इंडस्ट्रीयल, एग्रीकल्चर किंवा असे प्लॉट्स तुम्हाला इथे उपलब्ध आहे. तर जरूर तुम्ही इथे भेट द्या.
आगामी काळात
बेसिकली क्रीडाई nashik हे nashik ही कुंभची नगरी आहे. प्रत्येक 12 वर्षी आपल्याकडे कुंभमेळा इथे साजरा केला जातो आणि आम्ही दरवर्षी प्रॉपर्टीचा महाकुंभ हा भरवतो. आता आगामी 2 वर्षानंतर जो कुंभमेळा आपल्याकडे साजरा होणार आहे, तर तो कुंभमेळा साजरा करताना पर्यावरणाचं ध्यान राखून तो साजरा करण्यात यावा, हे क्रीडाई नाशिकचं बिलीफ आहे, मानस आहे. म्हणून यावेळेस वैशिष्ट्य असं की आम्ही प्रॉपर्टी एक्सपोच्या सोबत 5 दिवसापैकी 3 दिवस चर्चासत्र इथे आयोजन केलेलं आहे. वेगवेगळे एक्सपर्ट्स इथे येणार आहेत आणि स्मार्ट सिटी, सस्टेनेबल सिटी आणि ग्रीन कुंभ या विषयावरती इथे चर्चासत्र आयोजित करण्यात आले.
याप्रसंगी आमदार सीमा हिरे, आमदार राहुल आहेर, क्रेडाई nashik मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर, मानद सचिव तुषार संकलेचा, एक्स्पोचे समन्वयक Rishikesh Kote, Narendra Kulkarni, IPP Kunal Patil, expo committee प्रमुख मनोज खिवसरा, उपाध्यक्ष उदय घुगे, अंजन भलोडिया, अनिल आहेर व मुख्य प्रायोजक दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे संचालक दीपक चंदे हे मंचावर उपस्थित होते. ठक्कर डोम येथे आयोजित प्रदर्शन 18 ऑगस्टपर्यंत चालणार आहे. दीप प्रज्वलन करून प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आले. आपल्या भाषणात Maharashtra राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ म्हणाले की, शहराचा विकास हा पर्यावरण सांभाळून केला पाहिजे. तसेच गोदावरी स्वच्छ ठेवणे हे महत्त्वाचे असून आज मितीला देखील गोदावरी पात्रात प्रक्रिया न करता सांडपाणी सोडले जात असल्याबाबत त्यांनी खंत व्यक्त केली. आपले मनोगत व्यक्त करताना जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन म्हणाले की, nashik आध्यात्मिक आणि धार्मिक वारसा लाभलेली शैक्षणिक आणि पर्यटन तसेच उद्योगाच्या दृष्टीने महत्त्वाचे शहर आहे. येणाऱ्या कुंभमेळ्याच्या निमित्ताने शहराची वेगळी ओळख तयार करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित आले पाहिजे, असेही त्यांनी आवाहन केले आहे.